तुम्हाला काय तुमची भूमिका आहे यावर?
हा, यांना असले कलाकार किंवा असले अभिनेते म्हणायलाच नाही पाहिजे, कारण ही मूर्खाची एक पैदा झालेली पिलावळ ही असली की जी छत्रपती शिवरायांवरती सुद्धा त्यांच्या मोहिमांवरती सुद्धा संशय घेते, म्हणजे ही लाजीरवाणी बाब आहे. असल्याचे थोबाडं फोडणं गरजेचं आहे. आता इथून पुढच्या काळात आम्हीच आता ही मोहीम हातात घेणार की महापुरुषाला कोणी बोलला की हाणायचा डायरेक्ट, ते हाताने सोडायचं, काय नाही होत. महाराजांसाठी जेल भोगायची वेळ आली तरी चालेल, हाणायचं. कारण हे जिजाऊंवरती शिंतोडे उडवतात काही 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 वेळेस, हे काही वेळेस संभाजीराजेंवरती शिंतोडे उडवतात, हे छत्रपती शिवरायांवरती शिंतोडे उडवतात. कारण पाठीमागं काही प्रकार झाला होता, एकदा परळीत काही दिवसापूर्वी ह्या धनंजय मुंडेच्या टोळीतल्याच एका पोरानं जिजाऊंवरती घाणेरडे भाषेत बोललं होतं. तर छत्रपती संभाजीराजेंना ज्यावेळी कुणीतरी क्लिप दाखवली होती कोल्हापूरचे युवराज यांना, तर त्यांनी मोबाईल फेकून दिला होता, इतकी घाण क्लिप होती. म्हणजे यांच्या नियत ही दुसऱ्यांविषयी अशा, त्यांच्या दैवतांबद्दल आम्ही कधी बोलत नाहीत, परंतु हे जाणून बुजून असं बोलतात. आता इथून पुढं हे बोलले ना, आता महाराजांपेक्षा आम्हाला मोठं कोणी नाही. मग तो कलाकार असू, नाही तर सोलापूरकर असू, नाही तर बदनापूरकर असू, यांना यांच्या अशा दांडक्याचे रट्टे दे ढोंगणावर यांच्या, यांना ठेवायचं नाही. आता हानी जायचं यांना कपाकप. आपल्याला बी मराठा बांधवांनो, हिंदू बांधवांनो, आपल्याला बी अस्मिता आहे. हा, राजांविषयी कोणी बोलत असलं ना, आपल्या बापाला नाही बोलल्यावर आपण जर सहन करत नाहीत ना, आपल्या राजाला जर कोणी बोलत आता सहन नाही करायचं. वारी करायची वेळ आली तरी करायची, पण इथून पुढे कोणी बोललं नाही पाहिजे.
मला मग आता राहुल सोलापूरकरांना हाणायचं का डायरेक्ट?
आता इथून पुढे त्याने ते माफी मागेल ना, त्याने आता मी काय बोललो बघा, बघ माझा स्वभाव कसा आहे, मी एखादं मॅटर हातात घेतलं की ते कडील लावतात. हा, माझं असंच. इथून पुढे आता महाराजांनी कोणी बोललं की आता मोहिमा सुरू करायला लागते, त्यांच्यावर काही होतच नाही, होतच नाही. पोलीस स्टेशनला गेलं केस होत नाही, त्याला धरून आणत नाहीत काय नाही. अरे छत्रपती शिवरायांना बोलल्याच्या नंतर त्याची जामीनच नाही व्हायला पाहिजे 4-5 वर्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलल्यावर, अहिल्यादेवींवरती बोलल्यावर, अण्णाभाऊ साठेंवरती बोलल्यावर, जेवढे महापुरुष आहेत, जेवढे काय परत काय नाही नाव घेतलं ते म्हणून आमचं नाही घेतलं, जेवढे महापुरुष आहेत यांच्यावरती जर कोणत्या जातीचा माणूस बोलला, कोणत्या धर्माचा बोलला ना, हे जेलला टाकला गेला, जामीनच नाही झाली पाहिजे, असं काय तर पाहिजे. एवढे मोठे राजांचं बोललं जातं, ते पोरगं इतकं घाण बोललं, ती अवलाद कोणाची होती वाड्या वगळीची, जिजाऊंवरती बोललं, जिजाऊंवरती 2-3 वर्षाची गोष्ट आहे मला वाटतं ती. हा, कोणी उत्तर द्यायचं त्यांना? आम्ही एक नव्हतो ठीक आहे, आता एक आहेत आम्ही, म्हणजे आम्ही एक नाहीत म्हणून तुम्ही आमच्या अस्मितेवर बोलणार? आम्ही तुमच्या देवावर बोलतो का? तुमच्या जातीला सुद्धा देव आहे, मग आम्ही बोलतो का? आम्हाला माहित नाही का तुमचे बी काय लफडे आहेत? मग राजांवरती बोललेलं सात सहन नाही करायचं इथून पुढं, मी तरी नाही करणार इथून पुढं. आता बोलला ना ते टिकून नाही झालं त्यांना आता.
ओके, चला, thank you.
Okay boss.
Okay boss. हे लाव रे.
आग्र्याहून सुटकेनंतर वेळी छत्रपती शिवरायांनी लाच घेऊन सुटका केली असे एक वादग्रस्त विधान केले. इतिहासतज्ञ म्हणून आपण याकडे कसं बघता?
या विधानाला कोणताही कसलाही आधार इतिहासाच्या साधनांमध्ये उपलब्ध नाही आहे. शिवाजी महाराजांची औरंगजेबाच्या ताब्यातून जी सुटका त्यांनी आग्र्याहून करून घेतली, ती जगाच्या इतिहासामध्ये एक महान सुटका म्हणून ओळखली जाते आणि त्यावेळेची सगळी कागदपत्र ही प्रकाशित झालेली आहेत, म्हणजे समकालीन कागदपत्र ही उजेडात आलेली आहेत आणि त्याच कुठल्याही कागदपत्रांमध्ये शिवाजी महाराजांनी लाच दिली आणि शिवाजी महाराज अगदी निवांत आग्र्यावरून राजगडपर्यंत निसटून आले असं कुठेही म्हटलेलं नाही. उलट शिवाजी महाराज आग्र्याहून निसटल्यानंतर लगेचच औरंगजेबाची जी त्यानं आदेश दिलेले आहेत त्या आदेशांची नोंद ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये अगदी स्पष्टपणे जिथं दिसल तिथं शिवाजी महाराजांना दस्त करावं, सगळे चौफेर त्यांनी खबरदारी बाळगावी सगळ्या ह्यांनी, जिथं जिथं चौक्या आहेत तिथं, म्हणजे ती सगळीकडं उलट काळजी घेतली होती की शिवाजी महाराजांना पुन्हा पकडलं जावं, शिवाजी महाराज आणि त्यांच्याबरोबर शंभूराजे या दोघांना दस्त करावं, पकडून आणावं, असेच आदेश पुन्हा दिलेले आहेत. हे सगळं आपल्याला लक्षात येतं. इतिहासाची कागदपत्र या शिवाजी महाराजांच्या सुटकेबद्दल भरपूर माहिती आपल्याला, म्हणजे आग्र्याहून निसटले शिवाजी महाराज त्यावेळेची सगळी माहिती आपल्याला उपलब्ध करून देतात त्याच्यामध्ये. आणि तो जो काही सगळा शिवाजी महाराज इथून महाराष्ट्रातून आग्र्यापर्यंत जाणं आणि आग्र्याच्या दरबारामध्ये जे काही घडलं त्यावेळेच्या राजपूत लोकांनी जे रिपोर्ट्स त्यांच्या राजस्थानला पाठवलेले आहेत, जे डिंगल भाषेमधले आहेत, जी पत्र पाठवलेली आहेत, त्याच्यामध्ये अगदी बारीक साधिक नोंदी सुद्धा उपलब्ध आहेत आणि त्याच्यामध्ये अशी लाचेची कुठलीही गोष्ट नमूद केलेली नाही. सोलापूरकर विनाकारण शिवाजी महाराजांचा एक जो महान पराक्रम आहे, अत्यंत कजाक असणाऱ्या, क्रूर असणाऱ्या औरंगजेबाच्या तावडीतून निसटून येणं, त्याच्या हातावर तुरी देऊन येणं हा एक मोठा पराक्रम होता. तो पराक्रमाला कुठंतरी गालबोट लागेल अशा पद्धतीचे ते विधान करतात आणि महाराष्ट्र शासनानं याची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे.
पराक्रमी इतिहासाला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतंय.
अगदी 100%, नाहीतर असं विधान कोण करणारच नाही. ते जे काय बोला लागलेत, मी तो व्हिडिओ मधली थोडीशी क्लिप मी त्यांची पाहिली, गंमत म्हणून सांगतो असं त्यांचं म्हणणं आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा गंमत नाही आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा पराक्रमाचा आणि प्रेरणादायी इतिहास आहे. तो अत्यंत अनेक संशोधकांनी अत्यंत अक्षरशः स्वतःचं आयुष्य खर्च घालून तो लोकांसमोर आणायचा प्रयत्न केला आणि असा प्रेरणादायी इतिहास हा काहीही गंमत म्हणून सांगतो आणि असं बोलतो तसं बोलतो म्हणून कुठलाही अभ्यास नसताना व्यक्त होणं हे सोलापूरकरांसारख्या अभिनेत्यानं थांबवलं पाहिजे आणि महाराष्ट्राचं मन दुखवाय.